Sawantwadi नगर परिषदेच्या सभापती पदाची निवड आज करण्यात आली असून आरोग्य व क्रीडा सभापतीपदी सुधीर आडिवरेकर यांची निवड करण्यात आली आहे. या समितीत सदस्य म्हणून नगरसेविका नीलम नाईक, वीणा जाधव, नगरसेवक देव्या सूर्याजी, ॲडव्होकेट सायली दुभाषी काम पाहणार आहे. सावंतवाडी समाज कल्याण ज्येष्ठ नागरिक कल्याण सभापतीपदी उपनगराध्यक्ष ॲडव्होकेट अनिल निरवडेकर, नियोजन जलनिस्सारण आणि पर्यावरण समिती सभापतीपदी आनंद नेवगी, पाणी पुरवठा समिती सभापतीपदी प्रतीक बांदेकर, महिला व बालकल्याण समिती सभापतीपदी दीपाली भालेकर, उद्यान व पर्यटन समिती सभापतीपदी मोहिनी मडगावकर यांची निवड करण्यात आली. तर महिला बालकल्याण उपसभापतीपदी सुनीता पेडणेकर यांना संधी देण्यात आली. तसेच भाजपसह शिवसेना, काँग्रेस, ठाकरे शिवसेनेच्या नगरसेवकांना समितीत सदस्य म्हणून निवड करण्यात आली. स्थायी समिती सभापती पदसिद्ध सभापती नगराध्यक्षा युवराज्ञी शरदराजे भोसले, सदस्य म्हणून उपनगराध्यक्ष ॲडव्होकेट अनिल निरवडेकर, सदस्य म्हणून नगरसेवक आनंद नेवगी, सुधीर आडिवरेकर, प्रतीक बांदेकर, दीपाली भालेकर, मोहिनी मडगावकर यांची नियुक्ती करण्यात आली आहे. शिवसेनेच्या बाबू कुडतरकर, अजय गोंदावळे, देव्या सूर्याजी, स्नेहा नाईक, ॲडव्होकेट सायली दुभाषी, शर्वरी धारगळकर, ॲडव्होकेट नीता सावंत कविटकर यांच्या समितीच्या सदस्यांमध्ये समावेश करण्यात आलाय. तसेच काँग्रेसचे तौकीर शेख आणि ठाकरे शिवसेनेचे देवा टेमकर यांनाही विषय समिती सदस्यपदी संधी देण्यात आली आहे.